नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आता मी आलेलो आहे रेग्युलर कन्सल्टिंग प्लॉटमध्ये. याच्यावर मी जे काही लागवडीचे पासून मार्गदर्शन केलेले व्हिडिओ टाकलेलेच आहे, युट्यूबच्या शॉर्टमध्ये टाकलेले, मोठ्या व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये पण टाकलेले, लोकेशन पण शेअर केलेले आहे. आता पण लोकेशन शेअर करतो. प्लॉट झालेला आहे त्रेसष्ट दिवसाचा. त्रेसष्ट दिवसाच्या मानाने जर बघितलं आपण तर आता प्लॉटमध्ये झालेला आहे पहिला खुडा. तरी आज पहिला खुडा झाल्यानंतर आता मी प्लॉटवर आलेलो आहे. आतापर्यंत माझा चौथा ते पाचवा चक्कर असेल. तर या चक्रामध्ये आता कमीत कमी जर बघितलं आपण तर सेटिंग वगैरे जर बघितली, तुफान सेटिंग झालेली आहे. मागच्या वर्षी जशी झाली होती सेम तशीच या वर्षी झालेली आहे. परंतु काही कारणास्तव जर बघितलं आपण वातावरण थोडं खराब झालंय. वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे थोडं तरी पंजांवर प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणून थोडं फळ कमी दिसतंय मला. तरी याच्यापेक्षा जास्त कसं होईल अजून याच्यावर माझं लक्ष असेल. आणि आता हा प्लॉट मधला आपला कदाचित शेवटचा व्हिडिओ असू शकतो. तर यानंतर आपण जे काही बाकीचे शेतकऱ्यांचे प्लॉटवर जे व्हिडिओ ते टाकतच असतो, परंतु मला जे दाखवायचंय तुम्हाला मेन महत्वाचं जे दाखवायचंय, ही सेटिंग बघा तुम्ही प्लॉटवरची, बुडफळ बघा. ही जर सेटिंग बघितली, कॅमेरा पुढे घ्या थोडा, पूर्णपणे इथं दाखवा, पूर्णपणे खालू खालून ते वरपर्यंत ही जी काही सेटिंग आहे आपण या प्लॉटवर केलेली आहे. यानंतर बघा तुम्ही हा जो पंजा आहे, आता खाली घ्या कॅमेरा परत, हा जो पंजा आहे आता तुम्ही अक्षरशः बघू शकता मल्चिंग वर टेकलेला आहे. साधारण एका पंजाला किती फळ लागलेले हे तुम्ही चेक करा. साधारण हे झालेले आहे तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन पाच दहा, अकरा बारा तेरा चौदा, चौदा ते पंधरा फळ लागलेले एका पंजाला. असे भरपूर पंजे मल्चिंग वर टेकलेले पूर्ण प्लॉटमध्ये जर बघितलं तुम्ही सरांमध्ये तर शंभर एकशे एक टक्का आपण जी सेटिंग म्हणतो ती करून दिलेली आहे. असं जे काही उत्पन्न घेताना सगळ्यात महत्वाचं आपण प्लॉट रजिस्टर करतो. रजिस्टर केल्यावर जर त्याचा कोण इनपुट आपल्याला मिळत नसेल, जे काही आपल्याला गरजेचं आहे ते मिळत नसेल तर तुम्ही मार्गदर्शन काढून घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचं. त्यानंतर अजून दुसरी गोष्ट जी आहे, मार्गदर्शन घेताय म्हणजे तुम्ही फक्त काही एक डॉक्टर ठेवला आणि डॉक्टर तुम्हाला सांगतोय हे करा ते करा ते करा ते करा, आपलातून खर्च पण होऊ देऊ नका. सगळ्यात महत्वाचं कोणाचंही मार्गदर्शन घ्या, मी म्हणत नाही माझंच घ्या, कोणाचंही घ्या, सगळे तज्ज्ञ माणसं आहे, तज्ज्ञ माणसांकडून तुम्ही मार्गदर्शन घेतल्यानंतर सर्वात महत्वाचं तुमचा होणारा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्न वाढलं पाहिजे, ना की तुमचा खर्च दोन लाख रुपये व्हायला पाहिजे आणि प्लॉट डोक्याला लागायला पाहिजे आणि फळाचा पत्ता नाही. अशा गोष्टी न घडल्या, जर या गोष्टी घडल्या, झाडाची हाईट बघू शकता तीन फुटे, खालच्या प्लॉटला बघितली चार फुटे, चार साडेचार फुटापर्यंत प्लॉट बनलेला आहे. आता खालची एक फूट तर मल्चिंगच असतं, पण चार साडेचार फूट ते आणि हे तीन फूट, तीन फुटाच्या मानाने आज जरी काढला माल तर कमीत कमी एका झाडाला एक एक दोन एक एक दीड दीड कॅरेट उतरला अशी पद्धत आहे. आत्ताशी वरची सेटिंग फुगायला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या कमेंटमध्ये उत्तर येईल मला की वरची सेटिंग बारीक आहे. सगळ्यात महत्वाचं खालचे फळ अशा प्रकारे झालेले आहे मीडियम साईज पर्यंत. याला आता पहिला खुडा झाला झालेला आहे, तरी आपण याला फुगवणीचे ग्रेड चालू केलेले आहे. फळाची नेक्स्ट टाइम पासून फुगवण तुफान राहील. त्यानंतर जर बघितलं तर जी मधली सेटिंग झालेली आहे, मधल्या सेटिंगला देखील आपण व्यवस्थित त्या टप्प्यावर ग्रेड देऊ. पण यासोबतच आता जी काही तिसरी सेटिंग झालेली आहे शेंडा सेटिंग, ही सेटिंग झाल्यानंतर आपल्याला आता नवीन शेंडा काढायचा आहे, पण त्याला काढायला अवधी कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस दिवस आहे.
परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आता तुम्ही हा प्लॉट बघशाल आणि तुमचा प्लॉट बघशाल, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक राहील. या गोष्टी करताना तुम्ही तुमच्या प्लॉटचा अंदाज घ्या. सगळ्यात महत्वाचं, प्लॉटमध्ये आपण मार्गदर्शन कसं केलेलं आहे तुम्ही, किंवा तुमच्या प्लॉटमध्ये जर किंवा दुसऱ्याचं मार्गदर्शन असेल तर कसं केलेलं आहे त्यांना एकदा दाखवा, त्यांना कळवा का अशी अशी पद्धती आम्हाला असं करायचंय, तर त्यांच्याकडनं होत असेल तर बिनधास्त करून घ्या. सगळ्यात महत्वाचं, हे पण करत असताना जर तुम्हाला प्लॉटमधील काही अडीअडचणी असतील, करपा आलेला आहे, गरवा आलेला आहे, सध्याचं वातावरण बघता खूप गरवा करपा आलेला आहे, अशा वातावरणामध्ये कोणते स्प्रे टाकायचे याचे मी मागे व्हिडिओ टाकलेलेच आहे, ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, त्यामध्ये तुम्हाला भरपूर रिझल्ट मिळतील. त्यानंतरच जर तुमचा कांदा रोपा संदर्भात काही समस्या असतील तर तो पण व्हिडिओ तुमच्यासाठी येतोच आहे. इंस्टाग्रामवर तर ऑलरेडी अपलोड केलेला आपण ॲग्री खुशाल एस के आपलं इंस्टाग्राम पेज आहे. यासोबतच जर अजून तुम्हाला डीपमध्ये मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आपला प्लॉट शंभर टक्के रजिस्टर करू शकता आमच्याकडे. जर योग्य वाटत असेल आमचं मार्गदर्शन तर एक हजार एक टक्का घेऊ शकता, ही तर मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तुम्हाला प्लॉट बनवून द्यायची एक विश्वसनीय शंभर टक्के गॅरंटी माझी, आणि या गॅरंटीनुसार तुम्हाला प्लॉट बनवून देईल, प्लॉट काढून देईल आणि जे काही तुमचं उत्पन्न आहे ते बनवून देईल. तर आता जर काही योग्य वाटलं तर कॉन्टॅक्ट करू शकता. इथं मी आता थांबतो. आणि व्हिडिओ आवडला तर आपला जो काही सोशल मीडियाचा जो काही तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, प्रत्येकाने बनवलेला राहतो किंवा प्रत्येक जण व्हॉट्सअप ग्रुपला, शेतकऱ्यांच्या ग्रुपला ऍडच राहतं, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जर पोहोचवायचं तुम्ही काम केलं तर अतिशय सुंदर काम होईल. तुमच्यामुळे दहा लोकांचा जर फायदा होत असेल तर केलाच पाहिजे. आणि त्यासोबतच दहा लोकांनी शंभर लोकांचा कसा करावा हे त्यांचं त्यांनी ठरवायचं आणि ज्याला योग्य वाटेल त्यांनी ते करावं. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा.